दिनांक सव्वीस मे रोजी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यात मागील तीन चा चा, ते चार दिवसापासून गायब असलेला तरुणाचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळून आलेला आहे जालन्याच्या घनसांगी तालुक्यातील देवळी तांडा येथे ही घटना घडली आहे अमोल किसन राठोड वयाचे सत्तावीस असं मयात तरुणाचं नाव असून या घटनेनं परिसरात खळबळ उडालेली आहे जालन्याच्या मानेगाव वाडी तांडा येथील अमोल राठोड हा तरुण मागील तीन ते चार दिवसापासून गायब होता त्यानंतर त्याचा मृतदेह हो। देवळीवाडी तांडा येथे एका विहिरीच्या शेजारी संशयास्पद अवस्थेत आढळून आलेला आहे जिल्हा सामान्य रुग्णालयात येथे उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह ठेवण्यात आला होता जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले मेघराज चौधरी यांनी नातेवाईकांची भेट घेतली आहे यावेळी देवी तांडा येथील ग्रामस्थांनी मयात तरुणाचा मृतदेह जालना येथील जिल्हा सामान्य तपासणीसाठी पाठवून या घटनेची कल्पना त्यांनी पोलिसांना दिली घटनेचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू करण्यात आलेला आहे घनसा तालुक्यात देवळी हा गाव आहे देवळी तांड्यामध्ये दे ही घटना घडलेली आहे आम्हाला एका फोन कॉलद्वारे आपल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या जा फोन कॉलद्वारे आम्हाला ही घटना कळाली त्यावेळेस आम्ही तिथे गेलो असताना त्या आम आमच्या अगोदरच त्यांनी पी पी एस सी आपलं ग्रामीण रुग्णालय आणून मृतदेह ठेवलं होतं थो, त्यांनी आम्हाला त्या थो, मृतदेहाचं थो, काहीही दाखवलं नाही आमची प्रशासनाला एवढीच मागणी आहे की पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर गुन्हा दाखल करून जे सदरील आरोपी आहे त्यांनी जी आमच्या मुलाची हत्या केलेली आहे त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी तर त्यांना तत्काळ अटक करून त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी त्यांच्या त्यांना चांगलं कठोर प्रशासन व्हावं ही आमची मागणी आहे जोपर्यंत त्या जोपर्यंत आपले माननीय एस पी साहेब यांच्या हातून ती चौकशी पूर्ण होत नाही किंवा जोपर्यंत त्या सदरील आरोपीला अटक कर, करीत नाही तोपर्यंत आम्ही सदरील मृतदेह हे काही आमच्या ताब्यात घेऊन त्याचा काही अंतविधी करणार नाही ही आमची प्रशासनाला मागणी आहे का अमोल किशन राठोड हे सदरील मृतचे नाव आहे कुठले ते मानेगाव तांडा नंबर एक इथले तालुका जिल्हा जालना घडली घटना अशी घडली की आम्हाला तीन चार दिवसापासून आमचा जो भाऊ आहे बंधू आहे ते त्या आम्हाला म्हणजे माहित नव्हतं कुठे काय आणि अचानक तिकून एक कॉल आला आणि सांगितलं गेलं की इथं तुमचा मृतदेह पडलेला आहे आणि त्यांनी आम्हाला त्या घटना बोलवलं आणि पण बोलवण्याच्या आधी ते मृतदेह रुग्णालयात आणल्याला गेलं होतं तिथं आणि त्या रुग्णामध्ये त्यांना आणलं गेलं आणि तिथं आम्ही ज्यावेळेस सगळे गेलो त्यावेळेस तिथे एकही पोलीस प्रशासन नव्हतं आणि कोणताही डॉक्टर वगैरे कोणतंही नव्हते तिथं आणि आम्ही ज्यावेळेस त्यांना मागणी केली की बाबा आम्हाला आमच्या मृतदेहाला आम्हाला जालन्यामध्ये शिफ्ट आहे त्यावेळेस त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आता काहीच होत नाही सकाळी तुम्ही न्यायाल आणि आम्हाला तिथं अशी त्यांच्यावर म्हणजे संशय आहे की आरोपीवर की त्यांनी त्यांना बोलून त्यांची हत्या केली आहे तिथं त्या घटनास्थळी आणि प्रशासनाने याच्याकडं म्हणजे काळजीने लक्ष करून आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि त्यांना तोपर्यंत आम्ही इथून मृतदेह पण नेणार नाही आणि आमची मागणी आहे आणि आमची शिफारस त्यांनी लवकरात लवकर तिथं दाखल घ्यावी आकाश राठोड